नगरपालिका निवडणुकीत भाजपचं निर्विवाद वर्चस्व कायम. भाजपनं जिंकल्या सर्वाधिक जागा. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीचा डंका. कुणाचा समज असेल की शिवसेना ठाणे मुंबई पुरती आहे तर तसं नाही. शिवसेना घराघरात पोहोचली. एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला, तर भाजपची सेंचुरी आणि सेनेची हाफ सेंचुरी, शिंदेंचं वक्तव्य. पुणे जिल्ह्यातील नगर परिषदांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व. पुणे जिल्हा कुणाच्या मागे आहे बघा, अजित पवारांचं वक्तव्य. नगर परिषद आणि नगरपंचायतीतल्या अभूतपूर्व यशानंतर भाजपचं जंगी सेलिब्रेशन. राज्यभरासह मुंबईतही भाजपचा तुफान जल्लोष. आमच्या पक्षानं माझी शक्ती कमी केली. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवारांनी बोलून दाखवली खदखद. तर पराभव झाल्यावर लाजायचं नाही हे आमचं सूत्र असल्याचं केलं स्पष्ट. सिंधुदुर्गात चुरशीच्या ठरलेल्या निवडणुकीत मंत्री नितेश राणे आणि केसरकरांना जोरदार धक्का. कणकवली संदेश पारकर विजयी, तर सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यात भाजपचं कमळ फुललं. सांगलीतल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या ठरलेल्या निवडणुकीत ईश्वरपूरचा गड जयंत पाटलांनी राखला. विरोधकांचा धुव्वा उडवत राष्ट्रवादीची एक हाती सत्ता. आणि मनसे ठाकरेंच्या शिवसेनेचा जागा वाटपाचा प्रश्न सुटला. 2 दिवसात युतीची घोषणा करू, राज ठाकरेंसोबतच्या बैठकीनंतर राऊतांचं सूचक विधान.